मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी बालभारती भाग तीनमधील पान क्रमांक बारावरील एक आणि अनेक ओळखूया हा चला तर मग पाठ पाहूया. या पाठामध्ये अनेक प्रकारचे चित्र दिलेले आहेत. त्या चित्रांचे बारकाईने निरीक्षण करून आपण एक आणि अनेक हा पाठ पाहूया. या पाठामध्ये प्रथमतः एक पुस्तकाचं चित्र दिलेलं आहे आणि पुढच्या भागामध्ये तीन चित्र दिलेले आहेत. यावरून आपल्याला एक आणि अनेक समजून घ्यायचं आहे. एक असेल तर आपण पुस्तक म्हणूया आणि तीन आहेत म्हणजे अनेक आहेत, आपण त्याला पुस्तके असं म्हणूया. पुस्तक एक असेल तर आणि अनेक असेल तर पुस्तके. त्यानंतर बघा आंबा एक आहे म्हणून आपण त्याला काय म्हणूया? आंबा. आणि एकापेक्षा जर जास्त असेल तर आपण काय म्हणूया? मोजून पहा, पाच आहेत तर याला आपण आंबे असं म्हणूया किंवा पाच आंबे. एक आंबा, पाच आंबे. एकापेक्षा जास्त असल्यामुळे त्याचं अनेक वचन होतं. या फूल आहे, एकच फूल आहे म्हणून त्याला आपण फूल म्हणूया आणि एकापेक्षा जास्त म्हणजे अनेक असतील तर आपण काय म्हणूया बरं? बरोबर, फुले. एक आहे म्हणून फूल आणि एकापेक्षा जास्त आहेत म्हणून आपण त्याला फुले म्हणूया. त्यानंतरचं चित्र आहे चेंडू. एक आहे म्हणून आपण त्याला चेंडू म्हणूया आणि एकापेक्षा जास्त जरी असले तरी आपण त्याला चेंडूच म्हणूया. एक, दोन, तीन आणि चार. येथे किती चेंडू आहेत तर चार. चेंडू या शब्दामध्ये एक असो किंवा अनेक बदल होत नाही. त्यानंतर बघूया फुगा. एक आहे म्हणून आपण त्याला काय म्हणूया? फुगा. एक फुगा. जर अनेक असतील तर काय म्हणता येईल बघूया. येथे दोन काय आहेत बरं? बरोबर, फुगे. एक असेल तर फुगा आणि एकापेक्षा जास्त असतील तर आपण त्याला फुगे असं म्हणूया. पुढचं चित्र आहे मुलांच्या आवडत्या गोटी. एक आहे म्हणून इथं काय म्हणता येईल? एक गोटी. आणि जर एकापेक्षा जास्त असतील तर काय म्हणणार? पहा, इथं भरपूर काय आहेत? गोट्या. एक असेल तर गोटी आणि एकापेक्षा जास्त असतील तर आपण त्याला गोट्या म्हणूया.
आणि शेवटचं चित्र आहे केळे. एक असेल तर आपण काय म्हणतो? केळे म्हणतो. आणि एकापेक्षा जर जास्त असतील तर काय म्हणता येईल? केळी हा शब्द आपण त्याला वापरतो. एक असेल तर केळे आणि एकापेक्षा जास्त असतील तर आपण त्याला केळी असं म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण रकाने समजून घेऊया. एक असेल तर छत्री, अनेक असतील तर आपण छत्र्या म्हणतो. एक असेल तर पान, अनेक असतील तर पाने, घड्याळ घड्याळे, वही वह्या. एक असेल तर मूल, अनेक असतील तर मुले म्हणतो. पण दुसऱ्या तक्त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर एकमध्ये आणि अनेकमध्ये काहीच बदल होत नाही. एक असेल तरी पोपट, अनेक असतील तरी पोपट. एक असेल तरी सिंह, पाच असतील तरी सिंह. एक असेल तर पतंग, अनेक असतील तर त्यालाही पतंगच म्हणता येईल. एक असेल तरी कान आणि दोन असतील तरी कान. एक असेल तर पेरू, अनेक असतील तरी पेरू. या पद्धतीने दुसऱ्या रकाना दिलेला आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.